लिंबू आणि मिरचीचं लोणचं बनल्यावर जे काय तुमच्या तोंडाला पाणी सुटणार आहे ना, आहा हा, विचारायची सोय नाही, इतकं छान लोणचं असणार आहे. तर चला मग मी आता सुरुवात करते. अरे मी आधी सुरुवात करण्याच्या अगोदर एक गोष्ट सांगणार आहे. मी तुम्हाला एक स्टोरी सांगणार आहे, जी मी लिंबू मिरचीच्याच संदर्भातलीच ती आहे. तर चला मग मी सांगते तुम्हाला. मी असेल 11-12 वर्षाची आणि असंच पावसाळ्याचं वातावरण होतं आणि घरामध्ये खूप लिंबू पडले होते आणि मिरच्या पण होत्या. तर म्हणलं चला तर, आणि लिंबू खायचा होता, पण म्हणलं असं काय लिंबू खायचं, तुम्हाला तर माहिती आहे मुलींची सवय कशी असते, काय ना काय घरात आंबट वस्तू बघतच असतात, शोधतच असतात खाण्यासाठी. तर ते वय म्हटलं तर तसंच असतं ना, आंबट खायला बघतंच. तर असंच एक म्हणजे माझ्या मैत्रिणी घरी यायच्या संध्याकाळच्या, काय ना काय खायला मागायच्या 4-5च्या सुमारास. तर माझ्या डोक्यात एक आयडिया आली, का नाही म्हणलं आपण लोणचं बनवा, कारण की मी लिंबू मिरचीचं लोणचं ना मी बाहेर पाहिलं होतं आणि घरात पण आणायचं असं, पण म्हणलं आपण घरात बनवून बघूया ना. तर मी काय केलं, आधी त्याला उकळून घेतलं. आणि तेव्हा काय तुम्हाला माहिती, त्या त्या काळामध्ये आहे ना मोबाईलचा जमाना नव्हता, काहीच नव्हतं, कुठं रेसिपी मी ऐकली नव्हती, काय नव्हती. फक्त त्याला चांगलं धुवून घेतलं, पाण्यामध्ये उकळून घेतलं आणि जसं की डाळीला फोडणी देतात ना, तसं सेम मी त्या लिंबू मिरचीला मस्त फोडणी दिली आणि आहा काय भारी लोणचं झालं होतं. वाह, रोज माझ्या मैत्रिणी यायच्या आणि मला लिंबू मिरचीचं लोणचं मागायचे. तर हेच आहे का स्टोरी. आणि हां, मी ह्याच्यामध्ये जो मसाला मी टाकणार आहे ना, तो मी खुद घरामध्ये पावडर बनवलेली आहे. तर हे पाहू शकता, हे सगळे त्याचं साहित्य आहे आणि याची मी पावडर केलेली आहे. तर ह्याचं तर वेगळं मी व्हिडिओ बनवणारच आहे, सांगणारच आहे. आणि हे पाहू शकते आपल्याला लागणारं साहित्य, जसं मी मसाला बनवलेला आहे तो वेगळा आहे, हळद आहे, जिरं आहे आणि हळद आणि हिंग आहे आणि मीठ आहे. आणि आता कढई ठेवलेली आहे गरम करायला, कढई ठेवलेली आहे. तर आपलं तेल चांगलं कडक गरम झाल्यावर आपल्याला हे सगळे साहित्य टाकायचं. सगळ्यात प्रथम आपल्याला राय टाकायची आहे, जी बिना छिलक्यावाली राय आहे ही. ते मी आधी गरम झाल्यावर त्यात राय टाकणार आहे आणि मग राय चांगली तडतडली की मग त्यात आपण जिरा टाकायचा आहे आपल्याला. जिरा टाकला का मग लसूण टाकायचं आहे आणि मग मी एक आणि हिंग टाकायची आहे. आणि मी जो मसाला केलेला आहे ना, त्याचा पावडर टाकायची. तर ती पावडर मी तुम्हाला सांगणारच आहे कशी बनवली आहे. त्यासाठी मला वेगळी एक रेसिपी करावं लागेल. पण हा तुम्हाला जर ती पावडर टाकायची असेल तर तुम्ही घरात बनवून पण टाकू शकता किंवा नाही टाकलं तरी चालेल. तुम्ही मेथीचे दाणे घ्या, मेथीचे दाणे टाका, थोडासा ओवा टाका, थोडासा टाका, जास्त नका टाकू. आणि त्याच्यामध्ये थोडंसं काय बोलतात हे तीळ, सफेद तीळ असतं ते थोडंसं टाका आणि थोडीशी आळशी टाका, जास्त नका टाकू, थोडीशी मामूलीशी, कारण की मी त्या ह्याच्यामध्ये टाकलेलं काही हे पावडर जे दिसते ना मी आता टाकली आहे तर त्याच्यामध्ये ते मिश्रण आहे. आणि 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 काय बोलतात बरेच त्याच्यामध्ये साहित्य आहेत, त्याची मी पावडर केलेली आहे. तर त्याचे आपल्याला टाकायचं. नंतर आपल्याला हळद टाकायची, मस्त हळद टाकून त्याला हलवून हलवून घ्यायची छानपैकी. हळद घेतली आपण, मस्त छान त्याला तडतडून देणार आहोत, मस्त कडक गरम झालं पाहिजे. आणि मग त्याच्यामध्ये ना आपण जे उकळून ठेवलेलं आहे लिंबू मिरची ते त्यात टाकणार आहोत. आणि त्याच्यामध्ये नंतर मग आपल्याला मीठ टाकायचे. मीठ टाकायला विसरू नका, कारण की खेळ मिठाचाच आहे. कारण की हे एक आंबट आहे तर एक तिखट आहे, पण मी मिरच्या तिखट जास्त घेतलेल्या नाही आहेत, कमी तिखटवाल्या आहेत. तर तुम्ही कमी तिखटवाल्या घ्या आणि त्याच्यामध्ये थोडं मीठ आहे ना जास्त टाका, कारण की मिठामुळेच ते टिकलं जाणार आहे. आणि तेल पण जास्त टाका, कारण की कसं पावसाळी मोसम आहे, जर तुम्ही मीठ कमी टाकलं तेल कमी टाकलं ना तर त्याला भुरा चढेल. आणि जर तुम्ही थोडं जास्त मीठ टाकलं, जास्त तेल टाकलं आणि मस्त बरणीमध्ये थंड झाल्यावर ते बरणीमध्ये भरून ठेवायचे, तर ते जास्त वेळ टिकेल, कमसे कम दोन महिने तरी टिकणारच. तर इतकं छान आपलं लोणचं होणार आहे. आहा, माझ्या तोंडाला तर आताच पाणी सुटलं आहे. तर इतकं मस्त बनणार आहे ना, ह्याला चांगलं मुरून द्यायचं आहे. आता आपण ह्याला मस्त झाकून ठेवणार आहोत. झाकून शिजवायचे आपल्याला, कमसे कम 5 मिनिट तरी झाकून ठेवा. झाकल्यावर ते चांगलं मुरणार आहे. आपल्याला इकडं ऊन वगैरे काही दाखवायचं नाही. तर आपलं <clears throat> झालं आहे चांगलं मस्त मुरून झालेलं आहे. तर पाहू शकताय छान आपलं लोणचं तयार झालेलं आहे. तर घरातले लोकं तर मस्त खाणार आहेत बघा, छान आणि एकदम खुश होणार आहेत तुमच्यावर, इतकं छान लोणचं आहे. तुम्हाला बाहेर जायची गरज नाही, काय नाही, घरामध्येच बनतं तर बाहेर जायची गरज काय. तर माझं हे लोणचं तयार झाले आणि मी हे थंड झाल्यावर मी बरणीमध्ये भरून ठेवते आणि ऊन पडल्यावर आपल्याला ही बरणी उन्हात ठेवायची. त्यानंतर आपला लिंबू मिरची लोणचं पूर्ण होत आहे. आवडलं तर नक्की करायला विसरू नका.
लाईक, शेअर, सबस्क्राईब लोणच्याचा चटका, मनोरंजनचा झटका कसा वाटला सांगा कमेंटमध्ये.